हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण दुसरा श्लोक वाचत आहोत. त्याचं तात्पर्य आता आपण चौथ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे हे ज्ञान म्हणजे अत्यंत शुद्ध स्वरूपाच्या सर्व क्रिया होत. तर आपण जो हा 9.2 श्लोक वाचत आहोत तर त्याच्यामध्ये जो तिसरा शब्द आहे पवित्रम, याविषयी आता श्रील प्रभुपादांनी सांगायला सुरू केलं आहे की वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे हे जे भगवंत ज्ञान देत आहेत अर्जुनाला ते काय आहे, अतिशय शुद्ध स्वरूपाच्या सगळ्या क्रियांबद्दल आहे. तर काय आहे ते आता आपण पुढे वाचायला सुरू करूया. <clears throat> पद्मपुराणात मनुष्याच्या पापकर्मांचे विश्लेषण करण्यात आले आहे. तर पद्मपुराण आहे त्यामध्ये मनुष्य कशा रीतीने पाप करतो, पाप करण्याची बुद्धी त्याला का होते, ह्याचं डिटेल वर्णन केलेलं आहे. आणि ही पापकर्मे म्हणजे पापामागून पाप केल्याची फळेच असल्याचे सिद्ध करण्यात आले आहे. तर सिद्ध करण्यात आले आहे म्हणजे स्पष्ट करण्यात आले आहे की व्यक्ती कशा रीतीने पापामागून पाप करतो आणि मग त्याला पुढील जीवनात संकटांना, समस्यांना सामोरं जावं लागतं, दुःखाला सामोरं जावं लागतं. पुढे वाचते आहे, जे सकाम कर्म करण्यात मग्न झाले आहेत ते पापकर्माच्या विविध अवस्थांमध्ये गुंतले जातात. तर आपण जाणतो सकाम कर्म म्हणजे काय, फळाच्या अपेक्षे सहित केलेले कर्म. तर असं हे जे फळाच्या अपेक्षेसहित केलेलं सकाम कर्म आहे ते सकाम कर्म कर्म फळ देतं, कर्म बंधन देतं. एवढं आपल्याला कळलं. तर जो मी तुम्हाला एक चित्र पाठवलेलं आहे ज्याच्यामध्ये आपल्याला हे कशा रीतीने मनुष्य पाप करतो याचं सगळं वर्णन केलं आहे, ते पद्मपुराणात दिल्यानुसारच आहे. तर ते थोडक्यात जाणून घेऊया. तर पहिलं दिसतं आहे अविद्या. अविद्या म्हणजे काय आहे, अज्ञान आहे. मनुष्याला माहित नाही की तो आत्मा आहे. तो काय आहे, देहात्म बुद्धीत असलेला जीव आहे, तर त्याला वाटतं हा देह, हे भौतिक शरीर म्हणजेच मी आहे. तर असा हा अज्ञानात असलेला, आध्यात्मिक ज्ञान नसलेला व्यक्ती आहे तो. त्याच्या खाली दिलं आहे बीज. तर बीज म्हणजे काय आहे? पाप करण्याची इच्छा. तर यासाठी एक उदाहरण दिलं जातं की काही मित्र आहेत, ते ठरवतात की या आठवड्यात शेवटी जी सुट्टी येणार आहे आपल्याला, त्यावेळी आपण काय करूया, एखाद्या हॉटेलमध्ये जाऊ आणि दारू पिऊ. तर दारू पिणं हे काय आहे? पाप आहे. अजून घडलेलं नाहीये ते, पण पाप करण्याच्या इच्छेचं बीज त्या मित्रांच्या मनात रुजलेलं आहे. आता जेव्हा शनिवार संध्याकाळ येते आणि सगळे हे मित्र आहेत ते हॉटेलला जातात आणि प्रत्यक्ष दारू पितात, तेव्हा काय होतं? पापमय कृत्य केलं जातं. तर त्याला काय म्हणतात? पाप म्हणतात. तर जेव्हा केव्हा पापमय कृत्य घडतं तेव्हा त्यातून अप्रारब्ध प्रकट होतं. तर पुढचं आहे बघा, बाणानी झालाय, पुढे दिलाय अप्रारब्ध. तर अप्रारब्ध म्हणजे काय? पाप तर केलेलं आहे पण अजून त्याचं फळ काही मिळालेलं नाहीये. तर पुढे दोन बाण आहेत, एक वर जाणार आहे, एक खाली जाणार आहे. खाली जाणारा बाण आहे तिथे लिहिलं आहे प्रारब्ध. म्हणजे जे अप्रारब्धामध्ये दिलं होतं की फलित नसलेलं जे कर्मफळ आहे, अजून त्या कर्माचं फळ मिळालेलं नाहीये, ते फळ मिळतं, त्याला म्हटलं जातं प्रारब्ध, म्हणजे फलित झालेली कर्मफळ. आणि असे जेव्हा कर्मफळ फलित होतं त्याच्यानंतर काय आहे, पुढे दिलाय होणारा त्रास. आणि इथे वरच्या दिशेला आहे ते कुटम असं दिलेलं आहे. तर जाणून घेऊया अप्रारब्ध म्हणजे काय, अजून फळ न मिळाल्याची अवस्था आहे. कुटम म्हणजे काय, एकदा व्यक्तीने पाप केलं आहे, समजा चोरी केली आहे पण अजून पकडली गेली नाहीये, तर तो विचार करतो अरे परत आपण चोरी करूया. तर चोरी करण्याची, असं पाप करण्याची प्रवृत्ती बनते. इंग्रजीत ह्याला म्हणतात टेंडन्सी बनते. तर ह्याविषयी मनात त्याच्या संस्कार बनत जातात की आपण असं केलं की अशी मजा येते, आपण असं करूया. तर असं हे जे काय आहे ते काय आहे, कूटम, पाप करण्याची वृत्ती बनते. आणि नंतर हे जे कुटम आहे, पाप करण्याची वृत्ती, त्यामुळेच काय होतं, पाप करण्याची इच्छा, बीजम निर्माण होते. तर आपण हे जाणून घेतलेलं आहे. तर थोडक्यात काय आहे, शारीरिक स्तरावर असलेला, अविद्येमध्ये असलेला अज्ञानी व्यक्ती आहे, त्याच्या मनात पाप कर्म करण्याची इच्छा आहे, बीज आहे, त्यामुळे तो ऍक्च्युअल कर्म करतो, कार्य करतो, पाप करतो. त्यातनं अप्रारब्ध प्रकट होत आहे. अप्रारब्ध म्हणजे अशी अवस्था की अजून फळ मिळालेलं नाहीये. त्यातून दोन प्रकार येतात. एक तर काय आहे, प्रारब्ध म्हणजे फळ मिळतं. दुसरं आहे कुटम. कुटम म्हणजे काय आहे, मनावर त्या पापकर्माचे संस्कार होतात आणि पाप करण्याची टेंडन्सी आहे, जी वृत्ती आहे ती मनात तयार होते आणि त्यातून मग परत बीज होतात, पाप करण्याची इच्छा होते आणि अशा रीतीने हा जो जीव आहे तो या चक्रात फिरत राहतो. तर हे सगळं आहे ते पद्मपुराणात वर्णन करून सांगितलेलं आहे. आता पुढे वाचूया आपण. उदाहरणार्थ, जेव्हा झाडाचे बी पेरतात तेव्हा ताबडतोब झाडाची वाढ होत नाही, त्यासाठी काही काळ जावा लागतो. सर्वप्रथम हे एक कोंब फुटलेले लहान रोप असते. तर बीज पेरलाय, पाणी घालतो, थोडे दिवस वाट बघतो, एक सुंदर असं छोटस हिरवगार कोंब बाहेर येतो. त्यानंतर त्याला वृक्षाचा आकार येतो, मोठं मोठं ते रोप होत जातं, हा, आणि वृक्ष बनतं आणि मग त्याला फुले आणि फळे लागतात. जेव्हा झाडाची वाढ पूर्ण होते तेव्हा बीजारोपण केलेले लोक त्या फुला फळांचा उपभोग घेतात. त्याचप्रमाणे मनुष्य पापकर्म करतो आणि बीजाप्रमाणेच पापकर्मेही फलद्रूप होतात. तर आपण म्हणतो ना, पेरावं तसं उगवतं, करावं तसं भरावं. एक हिंदीमध्ये वाक्य आहे, बोया बीज बबुल का तो आम कहा से पाए. जर तुम्ही बबूलच बाभूळ जर बीज पेरलं, काटेरी आहे, कडवट आहे, तर ते तुम्हाला त्यातनं रोप येईल, त्यातनं आंबे कुठून मिळणार आहेत? हा, पेराल तसं उगवेल. तर जसे तुम्ही कार्य म्हणजे बीजारोपण कराल तसं फळं फुलं मिळणार आहेत. पापकर्म केलं आहे तर त्या बीजाप्रमाणे पापकर्मेही फलद्रूप होतील. आणि पुढे प्रभुपाद म्हणतायत, त्याकरता काही काळ जावा लागतो.
तर काही जण पाप करता आहेत पण त्यांना काहीच त्रास होत नाही असं आपल्याला दिसतं. आपल्या समोर अरे किती पाप करतायत आणि काय नाही, मस्त मजेत राहतायत. मग लोक म्हणतात अरे कुठे गेले तुमचे भगवान श्रीकृष्ण, हा इतका हा पापी मनुष्य आहे, त्याला दंडित कधी करणार? पण असं एक वाक्य आहे ना की भगवंतांची काठी चालते त्याला आवाज नसतो. जसे एक हिंदीत वाक्य आहे, भगवान के घर देर है अंधेर नहीं. तर होणार आहे, पापकर्म करतोय तर त्याचं फळ पण मिळणार आहे, पण त्याकरता काही काळ जावा लागतो. कर्मफळांच्या निरनिराळ्या अवस्था असतात. मनुष्याने पापकर्मे थांबवली असतील आणि त्या पापकर्मांची फळे भोगणे शिल्लक असू शकते. खूप महत्वाचं वाक्य आहे. काय आहे, पापकर्म थांबवलीत, आपल्याला दिसतंय की अरे अजिबात तो पाप करत नाहीये, हा, आणि काय आहे, त्या पापकर्माची फळे भोगणे अजून शिल्लक असू शकते. अवस्था कशी आहे बघा. बरेचदा लोक म्हणतात हो किती भला चांगला माणूस आहे आणि त्याचा ऍक्सिडेंट अपघात कसा झाला, एवढा पाय तुटला, किती त्रास होतो आहे त्याला. तर आपण हे लक्षात ठेवायचं आहे की त्या माणसाला एवढं दुःख मिळतंय हे का होत आहे, त्याने आधी पाप केलेलं आहे म्हणून. असं कधीच नसतं की एखादा व्यक्ती चांगलं कर्म करतोय आणि त्याला वाईट फळ मिळत आहे, असं नसतं. प्रत्येक केलेल्या कर्माचं त्या व्यक्तीला फळ मिळत असतं, पण ते कधी मिळेल हे माहिती नसतं. बरेचदा काय होतं, आपण बघतो तर एखादा चांगलं कर्म करतो आणि त्याच वेळी त्याला पूर्वी केलेल्या पापकर्माचं फळ मिळतं. मग तो असा व्यक्ती गोंधळून जातो की मी एवढं चांगलं करत होतो आणि माझ्या नशिबात हे सगळं वाईट कसं येत आहे. आणि यासाठी आपल्या जीवनात अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील जे भक्त आहेत, मार्गदर्शक आहेत, त्यांची आवश्यकता खूप भासते, गरज खूप भासते. कारण वैदिक शास्त्रात हे सगळं दिलेलं आहे, ते ज्ञान आपल्याला केवळ हे अधिकृत भक्तच देऊ शकतात. आणि म्हणून प्रभुपाद इथे समजवतायत की मनुष्याने पापकर्म थांबवली असतील आणि काय आहे पुढे त्या पापकर्मांची फळं भोगणंही अजून शिल्लक असू शकेल. तर मग कशा अवस्था आहेत, का आहेत, मी इतका दुःखी का, तो इतका सुखी का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला भक्तांकडून मिळतात. वाचूया पुढे. काही पापे बीज रूपामध्ये असतात तर काही पापे पूर्वीच फलद्रूप झालेली असतात व दुःख आणि वेदना यांच्या रूपामध्ये आपण त्यांना भोगत असतो. तर एक तर काय म्हणतात, काही पापे आहेत ते बीज रूपामध्ये असतात. तर आपण ते जे चित्र पाहिलं त्यात बीज पाहिलं, पाप करण्याची इच्छा आहे, हा अजून पापकर्म केलेलं नाहीये. काही पाप कशी आहे, पूर्वीच फलद्रूप झाली आहेत, म्हणजेच काय आहे, पूर्वी केलेली कार्य आहेत त्यामुळे परिणाम भोगायला आपल्या जीवनात आपण सुरुवात केली आहे. जसं म्हणतात ना की प्रारब्धाने आपल्याला काय काय प्राप्त होतं, तर प्रारब्ध म्हणजे काय, पूर्वजन्मी केलेली जी काही आपण कर्म आहेत त्यानुसार आपल्याला हे जे आपण नवीन शरीर धारण करतो त्यात मिळालेल्या सगळ्या सुविधा वगैरे असतात. म्हणजे कुठच्या कुळात घराण्यात आपला जन्म होतो एक हे, आपली त्यावेळी सांपत्तिक स्थिती कशी आहे, पुढे कशी सांपत्तिक स्थिती राहणार आहे ते, मग कशा प्रकारचं किती उच्च शिक्षण आपल्याला मिळणार आहे ते, आपलं रूप कसं असणार आहे, दिसणं कसं असणार आहे ते, आपल्याला वर्षानुवर्ष चालणारे असे जुनाट रोग आहेत का ते, आजारपण ते आपल्याला प्रारब्धाने मिळतं. आणि कोर्ट कचेऱ्याची जी प्रकरणं असतात बघा, काहींच्या जीवनात आपण बघतो अख्खा जन्म कोर्ट कचेऱ्यात फेऱ्या मारता मारता खटले यांची जबाब देता देता त्यांचे जिंदगी निघून जाते. तर ही सगळी जी आहेत हे सगळं आपल्याला प्रारब्धानुसार प्राप्त होतं. म्हणजेच काय आहे, ही सगळी पाप आहेत त्याला म्हटलं जातं फलोन्मुख, म्हणजे आधीच ती काय आहे आपल्या जीवनात फलद्रूप झाली आहे, त्याचे फळ आपल्या समोर आहेत. आणि दुःख आणि वेदना यांच्या रूपात आपण त्या पापांच्या फळांना भोगत असतो.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.